संपूर्ण दिवस आईच्या खोलीतच पहारा देत राहशील का? मी तुझी बायको आहे. तुला माझी काहीच जबाबदारी वाटत नाही का? की फक्त आईला चिटकून राहशील? मेघा चिडून म्हणाली. विद्याजी शांतपणे म्हणाल्या, बेटा, मी आजारी होते म्हणून पुनीत माझ्यासोबत बसला होता. आई, तुम्ही आमच्यामध्ये न बोललात तर बरं होईल. मी इथे आल्यापासून फक्त हेच पाहते, तुम्ही फक्त माझा मुलगा, माझा मुलगा करत आहात. पुनीत, मी तुझी बायको आहे. माझ्याबद्दलही काही कर्तव्य आहेत तुझं. सारखं सारखं आईच्या मागे का फिरत राहतोस? मला हे सगळं अजिबात आवडत नाही. पुनीत काही बोलण्याआधीच मेघा तडकन आपल्या खोलीत निघून गेली. एके दिवशी पुनीत नाश्त्याची प्लेट उचलत मेघाला म्हणाला, मेघा, आई सकाळपासून उपाशी आहे, तिला एक गुलाबजामुन देऊ का? हे ऐकून मेघा संतापली. मी तुला किती वेळा सांगितले की सासूच्या काळजीत राहू नकोस. का माझ्या डोक्याला भोंगा लावतोस? मी त्या म्हातारीसाठी गुलाबजामुन बनवलेले नाहीत. काही कामधाम करायचं नाही, बस फक्त बसून गुलाबजामुन खायचेत. पुनीत म्हणाला, मेघा, आईला काहीतरी करायचं असतं, पण तूच तिला स्वयंपाकघरात येऊ देत नाहीस. मेघा संतापून म्हणाली, तू जरा जास्तच बोलायला लागलास. पुनीतने शांतपणे आपली प्लेट घेतली आणि गुलाबजामुन व समोसे खाऊ लागला. खरं तर मेघा आणि पुनीत यांचं लव्ह मॅरेज झालं होतं. मेघाला सासूसासऱ्यांचा काही त्रास नको होता, पण पुनीतने तिला खोटं सांगितलं होतं की त्याची आई नाहीये. मात्र जेव्हा ती लग्न करून घरात आली तेव्हा सासू विद्याजीने तिचं स्वागत केलं. हे पाहताच मेघा संतापली आणि खोलीत जाऊन आपले सगळे कपडे व सामान फेकून दिले. तू माझ्याशी खोटं बोलून कोर्ट मॅरेज केलंस की तुझी आई नाहीये म्हणून, पण तुझी आई तर जिवंत आहे. मला सकाळी लवकर उठून कोणासाठी चहा बनवायला आवडणार नाही. सासूच्या पुढे पुढे फिरायला आवडणार नाही. मला कोणत्याही म्हाताऱ्या बाईची सेवा करायची नाहीये. मेघा लग्न झाल्यापासून सतत सासूला त्रास देत होती. विद्याजी मात्र तिला मुलीप्रमाणे मानत होत्या. त्या तिच्या कुठल्याही गोष्टीत हस्तक्षेप करत नव्हत्या. कुठेही जायचं असो, मेघा पूर्ण मोकळी होती, पण तरीही तिला सासूचा राग येत होता आणि तिच्यासोबत राहावंसंही वाटत नव्हते. आज मेघाचा मेघाचा वाढदिवस होता. त्यामुळे तिने विविध पदार्थ तयार केले होते. समोसे, गुलाबजामुन, बर्फी आणि बरंच काही. संध्याकाळी एक छोटीशी पार्टी आयोजित केली होती, जिथे तिने काही खास नातेवाईक आणि मित्र येणार होते. मेघाने एक प्लेट घेतला, त्यात भात आणि मीठ ठेवून पुनीतला म्हणाली, हे घे आणि त्या म्हातारीला नेऊन दे.
पुनीत शांतपणे ताट घेऊन आईच्या खोलीत गेला. विद्याजी दरवाजाजवळ उभ्या होत्या. त्या भुकेने व्याकुळ झाल्या होत्या. आपल्या मुलाला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. ताट घेत त्यांनी विचारलं, माझ्यासाठी काय आणलंस? आज तुझ्या बायकोचा वाढदिवस आहे. काहीतरी खास मिळेल असं वाटत होतं. गुलाबजामुनचा सुगंध तर संपूर्ण घरभर पसरला. मला गुलाबजामुन खूप आवडतात, दे ना मला एक. पुनीत म्हणाला. आई, मी इथे जास्त वेळ थांबलो तर मेघा रागवेल. आज तिचा वाढदिवस आहे. मी तिचा मूड खराब करू इच्छित नाही. हे घे, तू जेवून घे. ताटात फक्त भात आणि मीठ पाहून विद्याजींची भूकच मेली. ताट पाहताच त्यांच्या डोळ्यात अश्रू दाटले. आई, आज मेघाने समोसे, गुलाबजामुन आणि बरंच काही बनवलं आहे, पुनीत म्हणाला. हे ऐकून विद्याजीच्या तोंडाला पाणी सुटलं. त्यांची जीभ चटकारे मारू लागली. कित्येक आठवड्यांपासून त्या फक्त भात, मीठ किंवा कधी पोळी लोणचं खात होत्या. विद्याजी हळूच म्हणाल्या, पण बेटा, माझ्यासाठी काहीतरी गोड आणलंस का? निदान एक गुलाबजामुन तरी. भात नीट किती कोरडा आहे. हे मी कसं खाणार? आई, मी चोरून एक गुलाबजामुन आणत होतो, पण मेघाच्या नजरेस पडलं. ती म्हणाली, ही मिठाई त्या म्हातारीसाठी नाही. माझ्या मैत्रिणी येणार आहेत, त्यांना खायला घालणार आहे. बाळा, तिला अजून कळत नाहीये, हळूहळू समजेल, विद्याजी म्हणाल्या. बरं ऐक, तू गुलाबजामुन खाल्लास का? हो आई, मी तर गुलाबजामुन, समोसे सगळं काही खाल्लं. कसं होतं? खूपच स्वादिष्ट होतं. हे ऐकून विद्याजींची गोड खाण्याची इच्छा अजूनच वाढली. अजून गुलाबजामुन शिल्लक आहेत का? मी पाहून येतो, पुनीत म्हणाला. मेघा आता खोलीत गेली आहे. जर ती झोपली असेल तर मी गुपचूप तुझ्यासाठी एक गुलाबजामुन आणीन. पुनीत आईच्या खोलीबाहेर आला आणि सर्व खोली डोकावून पाहू लागला. मेघा आपल्या खोलीत मैत्रिणींशी फोनवर हसत बोलत होती हे पाहून तो हळूच स्वयंपाकघरात गेला. एक गुलाबजामुन घेतला आणि आपल्या हातात लपवून आईकडे आला. विद्याजींनी गुलाबजामुन पाहताच त्यांच्या डोळ्यात आनंदाची चमक आली. त्या पटकन तोंडात टाकून चघळू लागल्या. आई, इतका मोठा गुलाबजामुन एकदम गिळलास? हळूहळू खा, नाहीतर घशात अडकणार, पुनीत म्हणाला. विद्याजी पटकन गुलाबजामुन संपवून म्हणाल्या, खरंच बेटा, खूपच टेस्टी झाले. मला अजून एक समोसा खाण्याची इच्छा आहे. नाही आई, आता पुन्हा गेलो तर मेघा मला खूप काही बोलणार. तिनं पाहिलं तर तुला एक गुलाबजामुन खाल्ल्याच्या मोबदल्यात कित्येक दिवस उपाशी ठेवेल.
पुनीतला माहीत होतं जर मेघाने पाहिलं की त्याने आईसाठी काही आणलं तर ती आईला पुन्हा उपाशी ठेवणार. ती आधीही असंच करत होती. आईला एका खोलीत बंद करून टाकायची. पुनीत तिला समजावायचा पण ती काही ऐकायची नाही. विद्याजींच्या डोक्यात अजूनही समोसा आणि गुलाबजामुन फिरत होते. त्या वारंवार बोट चाटत होत्या. आई मी निघतो आता, नाहीतर मेघा मला झोपेत रात्री काही शिल्लक राहिलं तर आणून देईल. असं म्हणत पुनीत आपल्या खोलीत गेला. खाल्लं ना त्या म्हातारीने? मेघा म्हणाली. हो, अगदी चट करून खाल्लं. असं काय विशेष खायला दिलं होतं तिला? नाही गं, ती तर भात मीठही चट करून खाते. खोटं बोलू नकोस. मी तीस गुलाबजामुन बनवले होते. एक तू खाल्लास, एक मी खाल्ला, म्हणजे अठ्ठावीस राहायला हवे होते पण तिथे सत्तावीस आहेत. म्हणजे एक नक्की त्या म्हातारीने खायला दिला. नाही गं मेघा, तसं काही नाही. फक्त तुझ्या हाताला इतका स्वाद आहे की मी एक अजून खाल्ला. ठीक आहे स्वीटहार्ट, आता मी निघतो ऑफिसला उशीर होतोय. संध्याकाळी बर्थडे पार्टीत भेटूया. संध्याकाळी मेघाच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईक आले. घरात हशा आणि आनंदाचं माहोल होतं. मात्र विद्याजी एका खोलीत बंद होत्या. त्या स्वतःलाच विचारत होत्या, मला कोणत्या गुन्ह्याची शिक्षा मिळतेय? फक्त सासू असणं एवढंच मोठं चुकलंय का? त्या सतत रडत होत्या आणि दुसरीकडे मेघा आपल्या मैत्रिणींसोबत आनंदाने वाढदिवस साजरा करत होती. कोणीही विचारलं नाही की तुझी सासू कुठे आहे? स्वयंपाकघरातून येणारा सुगंध विद्याजींच्या खोलीपर्यंत पोहोचत होता आणि त्या फक्त त्याच्या सुवासाने आपल्या भुकेला शांत करत होत्या. मेघाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन पाहुणे निघून गेले. पुनीतने भेटवस्तू उघडून मेघाला दाखवल्या. दुसरीकडे पंचपक्वान्न खाण्याची तीव्र इच्छा विद्याजींना अस्वस्थ करत होती. हे बघ, मी दोन साड्या आणल्या आहे. एक तुझ्यासाठी आणि एक आईसाठी. पुनीत म्हणाला. आईसाठी? ती तर नेहमीच ती साडी नेसते. तिला बनारसी साडी कशाला? किती पैसे वाया घालवलेस. माझ्या साडीपेक्षा महागडी आहे तिची साडी. माझी फक्त दोन हजाराची आणि तिची पाच हजाराची. काय गरज होती? तिला कुठे जायचं असतं? तिचं सगळं सामान तर कपाटात बंद असतं. मेघा, हद्द असते बचतीची हे लक्षात ठेव. आपण ज्या ठिकाणी आज आहोत ते आईमुळेच आहे आणि तू तिच्यासाठी एक साडी देताना इतका का कुरकुर करतेस? उद्या आपलीही मुलं होतील, त्यांच्या भविष्यासाठी पैसे साठवायला हवेत. पाई पाई वाचवली तरच त्यांना चांगलं भविष्य देता येईल. पण तुला नेहमी मीच चुकीची वाटते. पुनीत चिडून म्हणाला. तुला माझ्या आईचा एवढा त्रास का होतो?
ती माझ्या आईसारखीच आहे. आईसारखी असेल पण माझी आई नाही. मी तुला आधीच सांगितलं होतं मला सासू नकोय. मेघा, आई तुला काहीच त्रास देत नाही तरीही तू तिच्या मागे का लागतेस? नेहमी तिच्याबद्दल वाईट का विचार करतेस? थोड्याच वेळात वाद वाढत गेला पण मेघा ओरडून म्हणाली, मी निर्णय घेतला आहे. आता तुला एक निवड करावी लागेल, तुझी आई की मी. दोघांपैकी एकालाच ठेवावं लागेल. पुनीतही संतापला. जर निवड करायचीच असेल तर मी माझ्या आईची निवड करतो. दरवाजा उघडा आहे. तुला जायचं ना तर जा. हा तुझा शेवटचा निर्णय आहे? होय, हा माझा शेवटचा निर्णय आहे. माझ्या आईने मला नऊ महिने पोटात वाढवलं, सांभाळलं, कष्ट घेतले आणि आता मी तिला सोडून द्यावं? त्यापेक्षा तुला सोडून मला जास्त योग्य वाटलं. तर मी निघते. मला परत बोलवायला येऊ नकोस. मेघाने आईला फोन केला, आई गाडी पाठव, मी माहेरी निघते. आता या घरात माझं कुणी नाही. ती सामान भरत होती आणि स्वतःशीच बोलत होती, या घरात माझी गरजच काय? थोड्याच वेळात ती सूटकेस घेऊन बाहेर पडली. पुनीत शांत होता. त्याने दरवाजा बंद केला. विद्याजींना जेव्हा समजलं की त्यांच्या सुनेने घर सोडून दिलं आहे तेव्हा त्यांना खूप वाईट वाटलं. त्या एवढ्या खिन्न झाल्या की त्यांनी अन्नही सोडलं. मेघा गेली दोन दिवस झाले आणि त्या दोन दिवसात विद्याजींनी एक एक कण खाल्ला नाही. त्या स्वतःलाच दोष देत होत्या की माझ्यामुळे सूनबाई घर सोडून गेली. एक सासू जिला सुनेने नेहमीच त्रास दिला, नीट जेवायलाही दिलं नाही, तीच सासू आता सून गेली म्हणून दुःखात बुडाली होती. दुसरीकडे पुनीतही अस्वस्थ होता. काहीही चांगलं वाटत नव्हतं. त्याने अनेकदा मेघाला फोन केला पण तिने रागाने फोन उचलला नाही. पुनीत विचार करू लागला की लग्नावेळी घेतलेल्या शब्द एका क्षणात तोडल्या गेल्या. तेव्हा फोनची घंटी वाजली. तो पटकन भानावर आला आणि फोन उचलून अंगणात फिरत फिरत बोलू लागला. दुसऱ्या बाजूने आवाज आला, पुनीत कसा आहेस? मी ठीक आहे, पण अचानक फोन? सगळं काही ठीक तर आहे ना? मी तुला एक गोष्ट महत्त्वाची गोष्ट सांगण्यासाठी फोन केला आहे. मी गरोदर आहे. तू लवकरच बाबा होणार आहे. खरं सांगतेस मेघा? मी लगेच तुला न्यायला येतो. पुनीतच्या आवाजात आनंद आणि आतुरता दोन्ही होत्या. नाही पुनीत, आता खूप उशीर झाला आहे. जर तुझी आई त्या घरात असेल तर मी तिथे पाऊलही ठेवणार नाही. तुला निर्णय घ्यावा लागेल. पुनीत स्तब्ध झाला. त्याच्या डोळ्यांसमोर अंधार दाटून आला. तो ना आईला दूर करू शकत होता ना पत्नीला गमावू इच्छित होता.
तो विचारात पडला, काय करू? कोणता निर्णय योग्य असेल? त्याने आईच्या खोलीकडे पाहिलं. विद्याजी दरवाजाच्या आडून हे सगळं ऐकत होत्या. त्या पटकन आवरून म्हणाल्या की बेटा, तू बाप होणार आहेस आणि मी आजी. पण मी किती दुर्दैवी आजी आहे की मला माझ्या नातवंडांना कधीच जवळ घेता येणार नाही. आई, असं बोलू नकोस, पुनीत दुःखी स्वरात म्हणाला. बेटा, जर तुझ्या बायकोची हीच इच्छा असेल तर मी कुठेतरी दुसरीकडे जाईल. पण तू तिला परत घेऊन ये. आई, मी तुला असं काही करू देणार नाही. पण विद्याजी ठाम होत्या. त्या म्हणाल्या की मी वृद्धाश्रमात जाईन, पण तुझ्या संसारात मी अडथळा बनणार नाही. आई, तू वेडी झाली आहेस का? हे घर तुझं आहे आणि तुला वृद्धाश्रमात पाठवण्याचा विचारही मी करू शकत नाही. बेटा, आता काहीही हो, तू तुझ्या बायकोला परत घेऊन ये. तुला माझी शपथ आहे. पुनीत निराश झाला. आई, काश मी तुझं ऐकलं असतं आणि मेघाशी लग्न केलं नसतं तर तुला आज हा दिवस पाहावा लागला नसता. बाळा, ती तुझी पत्नी आहे. तिच्याबद्दल असे विचार करणे तुला शोभत नाही. तू ऑफिसला जा आणि संध्याकाळी येताना तिला घरी घेऊन ये. पुनीत ऑफिसला गेला. संध्याकाळी घरी आल्यावर त्याला आई कुठेच दिसली नाही. त्याला एक पत्र सापडलं. बेटा, मी निघून चालले आहे. मला शोधण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझ्या संसारात मी अडथळा बनू इच्छित नाही. पत्र वाचून पुनीत हादरला. आई कुठे गेली? आता मी काय करू? त्याला मेघाची दिलेली शपथ आठवली. अखेर तो मेघाला न्यायला तिच्या माहेरी गेला. मेघा घरी आली आणि आनंदी झाली. आता तिच्या सासूचा त्रास नव्हता. हळूहळू पुनीत आणि मेघाचा संसार पूर्ववत झाला. दोघेही खुश होते. मेघा आपल्या बाळाच्या आगमनासाठी उत्सुक होती. रोज नवीन कपडे, खेळणी खरेदी करत होती. दुसरीकडे वृद्धाश्रमात विद्याजी एकट्या होत्या. त्यांना सतत आपल्या मुलाची आठवण येत होती. माझा पुनीत कसा असेल? त्याने किती शोधलं असेल मला? पण मीच त्याला काहीही सांगितलं नाही. त्यांच्या डोळ्यापुढे मुलाचं प्रेमळ रूप येत राहिलं. वृद्धाश्रमातील लोक त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत, पण त्या शांत राहायच्या. खिडकीतून बाहेर बघत त्या फक्त एकच गोष्ट मनाशी बाळगत होत्या, कदाचित एक दिवस माझा मुलगाही मला शोधत इथे येईल. काही दिवसांनी दिवाळीचा सण येत होता. वृद्धाश्रमातील काही वृद्ध दिवाळीच्या निमित्ताने आपल्या मुलांच्या घरी जाणार होते. विद्याजी विद्याजींनाही आपल्या मुलाची एकदम भेट घ्यायची तीव्र इच्छा झाली, कारण त्या कोणालाही न सांगता घर सोडून निघून आल्या होत्या. त्या वृद्धाश्रमातूनही काही तासांची सुट्टी घेऊन आपल्या मुलाच्या घरी पोहोचल्या. त्यांनी पाहिलं की घरात खूप धावपळ सुरू होती. शेजारच्यांना विचारल्यावर कळलं की त्यांच्या सूनबाईंची गोदभराई सुरू आहे. मोठ्या प्रमाणात पाहुणे आले होते. हलवाई गोडधोड पदार्थ बनवण्यात मग्न होते आणि नोकरचाकर साफसफाईत गुंतले होते. विद्याजींना वाटलं की मी अशीच गेली तर मेघा चिडेल, मला कुठलाही गोंधळ नकोय. त्यामुळे त्या कामवालीसारखे कपडे घालून ओढणीने चेहरा झाकून घरात गेल्या. आपल्या घरातच असे बेसूर रूप धारण करून प्रवेश करावा लागतोय याची त्यांना खूप खंत वाटली. त्या मुलाच्या आणि सुनेच्या खोलीत बाहेर झाडू मारत असताना आतून येणाऱ्या आवाजाने त्यांचे पाय जागीच थबकले. त्यांनी जे काही ऐकलं त्याने त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कोणी जोरजोरात हसत मेघा मेघाला म्हणत होते, आईला घराबाहेर काढण्यासाठी आपण काय मस्त खेळ खेळलाय ना, काय जबरदस्त नाटक केलं आणि तिला घर काहीच समजलं नाही. तिला वाटत राहिलं की माझा मुलगा मला घरात ठेवू इच्छितो, पण सुनेमुळे मला जावं लागलं. परंतु खरं तर मला स्वतःच त्या बाईपासून सुटका करून घ्यायची होती. मी पूर्ण मनाने तुझ्यासोबत होतो, पण आपण दोघांनी मिळून असा डाव टाकला की ती स्वतः वृद्धाश्रमात निघून गेली. मेघा हसत म्हणाली, हो ना, तुझा तो साडीचा ड्रामा काय भारी होता आणि मी घर सोडून माहेरी गेले होते तेव्हा तिला किती वाईट वाटलं असेल ना. पुनीत म्हणाला, अगं ते जाऊ दे, आपण आज त्या बाईला आठवून दिवस खराब करायचा नाहीये. पाहुणे येणार आहेत, आपण आईच्या मोठ्या खोलीत कार्यक्रम करूया. मेघा म्हणाली की हो, आणि त्या बाईची मोठी फोटो फ्रेम काढून टाकते, नाहीतर लोक विचारतील की आई कुठे आली. तसंही आता तिचा मनहूस चेहरा बघण्याची गरज नाही. हे ऐकून विद्याजी सुन्न झाल्या. त्यांना मोठा धक्काच बसला. मी या मुलासाठी डोळ्यातून अश्रू वाहत होते. मला वाटत होतं की तो माझ्या विरहाने तडफडतोय, पण इथे तर तो आणि त्याची पत्नी मजा मारत आहेत. माझ्या जाण्याने त्यांना काहीच फरक पडलेला नाही. त्या सुन्न झाल्या. त्यांचा मुलगा कपूत निघाला होता. तेवढ्यात मेघा बाहेर आल्या. तिला विद्याजी कामवाली वाटल्या, त्यामुळे ती उद्धटपणे म्हणाली, ए बाई, तो फोटो काढून टाक आणि नीट साफसफाई करून घे, पाहुणे येणार आहेत. विद्याजी शांतपणे खोलीत गेल्या आणि आपली फो फेकलेली फोटो फ्रेम काढली. त्यांनी शेवटचं आपल्या फोटोच्या मुलाच्या फोटोवर नजर टाकली आणि मोठ्या वेदनेने तो फोटो कचरापेटीमध्ये टाकून दिला. विद्याजींनी आपले अश्रू पुसले आणि आपल्या मनातून आपल्या मुलाला व सुनेला कायमचे काढून टाकले. काही वेळ खोलीत शांत बसल्यानंतर त्या तेथून निघून परत वृद्धाश्रमात पोहोचल्या. आज वृद्धाश्रमातील लोक आश्चर्यचकित झाले, कारण विद्याजी पूर्वीपेक्षा खूप आनंदी आणि उत्साही दिसत होत्या. त्यांचे हे बदललेले वागणे सगळ्यांना खूप आवडले. तर इकडे मेघा आणि पुनीत आपल्या होणाऱ्या बाळाच्या आनंदामध्ये बुडाले होते. त्यांनी मोठी पार्टी दिली, भरपूर मजा केली, खर्च केला आणि ऐशोआरामात राहू लागले. पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. मेघाची प्रसूती जवळ आली होती तेव्हा तिच्या गर्भाशयात गाठी तयार झाल्या आणि बाळाला श्वास घेता येईना. त्यांचा त्याचा विकास थांबला होता. डॉक्टरांनी तातडीने ऑपरेशन करण्यास सांगितले, नाहीतर आईचेही प्राण जाऊ शकतील. बाळ गर्भातच मृत्यू पावले होते. पुनीतने मेघाच्या जीवाला प्राधान्य दिले आणि ऑपरेशनसाठी संमती दिली. परदेशातील डॉक्टरांशी संपर्क साधण्यात आला. या उपचारावर त्यांचे खूप पैसे खर्च झाले. मेघाला प्रचंड रक्तस्राव होत होता, त्यामुळे तिला वीस दिवस रुग्णालयात राहावे लागले. याच काळात ऑफिसमधून दीर्घकाळ अनुपस्थित राहिल्यामुळे पुनीतला नोकरीवरून काढून टाकण्यात आले. तो अक्षरशः रस्त्यावर आला होता. मेघा जेव्हा घरी परतली तेव्हा ती आपल्या बाळाच्या आठवणीत सतत रडत होती. पुनीत तिला समजावत म्हणाला, मेघा, अशा प्रकारे खचून गेलीस तर कसं होईल? तुला धीर धरावा लागेल. मेघा म्हणाली, पण पुनीत, आपल्या घराचा खर्च कसा चालायचा? तू नोकरी गमावली आहेस. मी अजून खूप अशक्त आहे. स्वयंपाकही करू शकत नाही. आपल्याला नोकर ठेवावा लागेल. जर आई असती तर कदाचित आपली मदत झाली असती. माझी आईही आता हयात नाही, त्यामुळे माहेरच्याकडूनही मदत घेऊ शकत नाही. पुनीत म्हणाला, काही हरकत नाही मेघा. जोपर्यंत मला दुसरी नोकरी मिळत नाही तोपर्यंत आपण हे मोठं घर भाड्याने देऊ. त्यातून आपला खर्च निघेल. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. दरवाजात एक माणूस उभा होता. त्याने पुनीतला एक लिफाफा दिला. श्रीमान पुनीत, हा कागद वाचा. पुनीतने तो लिफाफा उघडून पाहिला तर त्यात घरातून तात्काळ बाहेर पडण्याचा आदेश होता. तो संतापाने म्हणाला, हे काय आहे? हे घर माझं आहे. तू कोण आहेस आणि मला घरातून बाहेर काढण्यात कसं सांगू शकतोस? मेघा म्हणाली की हे घर आपलं आहे. मग आम्ही का रिकामं करू? हा नोटीस पाठवणारा कोण आहे? वकील म्हणाला की त्या तुमच्या आई विद्याजी आहेत. हे घर जबरदस्तीने तुम्ही त्यांच्याकडून काढून घेतले आहे. विद्याजी पण त्या तर या जगात नाहीत. मेघा आश्चर्याने म्हणाली. तेवढ्यात टाळ्या वाजवत विद्याजी आत आल्या आणि म्हणाल्या की जिवंत सासूला तुम्ही मेलेलं घोषित केलं, पण मी अजूनही जिवंत आहे आणि हे घर तुम्हाला रिकामं करावं लागेल. त्यांना पाहून मेघा हादरली, पण आई आम्ही तुमचीच मुलं आहोत. आम्ही आता कुठे जाऊ? तुमच्याकडे तर घराची कोणतीही कागदपत्रे नाहीत, मग तुम्ही हे घर रिकामं कसं करू शकता? तेव्हा पुनीत म्हणाला, आई तू कुठे गेली होतीस? मी तुला शोधत राहिलो. आता तू परत आलीस, मला खूप आनंद झाला. विद्याजीने जोरदार चापट लगावत सांगितले की मला मूर्ख बनवण्याचं नाटक थांबवा. मी आता सगळं सत्य जाणून घेतलं आहे. तू माझा मुलगा असलास पण तू मला फसवलंस. किमान मेघा तरी समोरासमोर बोलायची, पण तू तर माझ्या पाठीत खंजीर खुपसलास. तुम्ही ज्या दिवशी गोद भरायची रसम करत होतात त्या दिवशी मी कामवाली बनून या घरात आले होते. तुझा आणि तुझ्या बायकोच्या चर्चा ऐकल्या होत्या. त्यावेळी मी माझ्या जुन्या कपाटातील कागदपत्रे बाहेर काढली. माझ्या पतीने हे घर माझ्या नावावर केले होते. आता मी हे घर वृद्धाश्रमाला देऊन टाकले आहे. ज्यांना त्यांची मुलं घराबाहेर काढतात त्यांना निदान एक आसरा तरी मिळावा. त्यामुळे तुम्ही दोघंही हे घर सोडून द्या, कारण आता मला तुमचं तोंडही पाहायचं नाही. हे ऐकून पुनीत सुन्न झाला. दोघांनीही लाजून मान खाली घातली आणि माफी मागत राहिले, पण विद्याजींनी त्यांना माफ केले नाही. अखेर ते घर सोडून निघून गेले. आता त्यांची अवस्था भिकाऱ्यासारखी झाली आणि ते दारोदारी फिरू लागले. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.